वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभ.
आज मस्त गुढीपाडव्याच्या निमित्तानं पोळ्या आहेत, पुरणपोळ्या. सगळीकडे आज पुरणपोळ्याच असणार आहेत, आमच्याकडे सुद्धा आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आपला हिंदू धर्माचा नवीन वर्षाला सुरुवात झालेला आहे. चैत्र महिना लागलेला आहे आणि आता सगळीकडेच आता नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे. सगळीकडेच कार्यक्रम चालू आहेत. आज गुढीपाडवा आहे, तर आमच्या इकडे पनवेलला ज्या सोसायटीमध्ये राहतो सो त्याचीसुद्धा सार्वजनिक पूजा आहे. सो आज दुसऱ्या वर्ष आहे पूजेचा आणि आपल्यासुद्धा फ्लॅटला एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे. रामनवमीला गृहप्रवेश होता. सो आज सगळी पूजा आहे सोसायटीची, सगळी धमाल वगैरे मजा मस्ती असणार आहे. खाली तर सगळी कालपासून तयारी चालू होते. आता थोड्याच वेळात पूजेला सुद्धा तयारी होईल. जेवण काय चाललंय?
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी आहे आज. आज दुपारी जेवण घरी आहे आणि संध्याकाळी वरती आहे.
पुरणपोळ्या करायच्या नैवेद्याला.
हां, आज मेन म्हणजे पुरणपोळ्या करायच्या. बाबा झालं काय?
हा, या या.
झाली परसादी? झाली आधी आज
झाली.
ते
यजमानी पण बाबाच आहेत आणि परसादी पण बाबा करतायत. आज सगळ्यांच्याच फ्लोअरवर मस्तपैकी सजावट केलेली आहे. आमचा थर्ड फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर दाखवतो. आजी बेसाव ना?
हो, बेसा बेसा आहे. कुठं जातेस खाली ना?
काय बोलता? खाली येता?
किती उशीर झाला, वरती जाते खाली येते वरती.
थांबा थांबा, बोलवतो मी.
इथं थांबायच नाही. मला खाली उतरायला जरा सगीर लागते ना दुर्गे.
काय तब्येत काय बोलते?
हा, तब्येत काय रोजची आहे ती आहे.
तब्येत काय बोलते?
मी काय आता कितीच्या किती मी पोचलो. आता तुम्ही सांभाळा, तुम्ही लहान लहान आहो.
हो, शिमग्याला गेलेला होली?
गावाला गेलतो.
हो गेलेलो.
मी गेलेली.
हा
होली केली आणि मग सप्ताह होता.
हा हा,
आमचा सप्ताह असतो ना मालकऱ्यांचा.
हो, थांबवा थांबवा.
हो, किती फेऱ्या झाल्या तुमच्या?
हा,
आणि मला इथंच ठेव, तुम्ही मला इथंच ठेवलं ना.
तुम्ही येतच नाही मगातपासना. या.
ए लवकर लवकर हो रे, लवकर लवकर ताई, लवकर लवकर कर.
लाईव्ह झालं पाहिजे आमचं बाबा.
ओ बाबा लवकर करा.
हा हा लवकर करतोय की.
पूजा एक तासाभरात चालू होईल, पण सजावट बघा कसली केली, बोट केलेली आहे. हा, कसं वाटलं आजी? मकर कसा आहे?
बरं आहे.
बरं आहे ना?
मी कालच बघितला, काल त्या बाजूला होता तेव्हाच बघितला.
हा,
ए कथा अवकात तुम्ही ज्ञानी कथा शिक्या.
काल परवापासून तयारी चालू आहे. हे बघा, थोड्या वेळात चालू आहे पूजा. सजावट आपल्या पोराने केल्या सोसायटीच्या.
वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, वासुदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, नामे वनदेवताय नमः, सर्वदेव देवताय नमः, कुलस्वामिनी देवताय नमः, सत्यनारायण देवताय नमः, रिद्धी सिद्धी गणपती देवताय नमः, नवग्रह देवताय नमः, अष्टम भैरव देवताय नमः, दशपाल देवताय नमः, गणपती देवताय नमः, सत्यनारायण देवता सर्वांच्या कुलस्वामिनी देवताय नमः. बोला पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सत्यनारायण भगवान की.
सोसायटी सजले मस्त. संध्याकाळी बघा कसलं वातावरण वाटेल इकडे.
ओम मंगले मंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्याच्यावरती 5 वेळा अक्षता सोडायची, थोडंसं नारळाला पाणी लावायचं, हळदी कुंकू लावायचा, त्याच्या समर्पयामी. थोडंसं पंचामृत सोडायचं, त्याच्यामध्ये फुल याच्यामध्ये सोडायचं.
सगळीकडे आज पुरणपोळ्याच असणार आहे, आमच्याकडे सुद्धा आहे. आणि सोसायटीचा कॉन्ट्रॅक्ट मम्मीला दिलेला आहे पुरणपोळ्या करायचा. किती आहेत?
जास्त नाही, अर्धा किलो.
अर्धा किलो किती होतील तरी?
जाऊ तिकडे बनवणार.
झाल्या.
पूजेचे मानकरी शिवप्रभा सोसायटी रूम नंबर 301 या रूम नंबर 301 चे पूजेचे मानकरी चंद्रकांत पद्या कांबळे यांना आज बहुमान मिळालेला आहे.
शिवप्रभा सोसायटीचा श्री सत्यनारायण बसलाय नावे सविताचं नाव घेते, सर्वांनी आरतीला यावे.
वा वा.
शिवप्रभा बिल्डिंगच्या समोर गणपतीवर समर्थाचा मंदिर, पूजेला बसतो चंद्रकांत म्हाताऱ्यांचा.
आवाज आवाज
हे आणलीच वाटतं.
वा, आजच्या या पूजेचे यजमान.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची महालक्ष्मी, गजानन महाराजांचं नाव घेते शिवप्रभा सोसायटीच्या पूजेच्या दिवशी.
पूजा झालेली आहे. हो, आता कुठला हार?
आता हे पूजेसाठी आपल्या भजन भजन.
आईला एक मॅचिंग आम्हाला तर सांगायचा
मग अहो, काय मग तुम्हाला सांगून तुम्ही ऐकले नाही तुम्ही लोक.
काय. भले महिलांनी इकडे एक मॅचिंग केलंय, महिलांनी इकडे एक मॅचिंग केलंय, आपणच कमी पडतोय बघा.
मग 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 पुढल्या वर्षी आपण बघू. किती केलं तरी लेडीज फर्स्ट आहे.
लेडीज फर्स्ट आहे.
हा.
महिलांनी एक मॅचिंग, आम्ही कमी पडलो काय? एक मॅचिंग साड्या. अरे आईला तवा कोणाचा आहे तो? हा तवा कशासाठी तो सांगा आधी.
Omelette, dosa, omelette, dosa, ऑमलेटचं
omelette, हा तेच तेच बोलायचं होतं पण ऑमलेटच्या साईजचा बरोबर आहे. इथून मस्तपैकी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बघा, खतरनाक दिसतो. संध्याकाळची वेळ ना, इकडे टॅरेसवर येऊन असा बसायला मजा येते. आणि आज आहे आमच्याकडे जेवण, जेवणाची तयारी चालू आहे. रात्री जेवण केलेलं आहे,
भाजी बनवतो भाजी.
सध्या जेवण चालू आहे. इकडे मिक्स आहे, पनीर, पनीर मटर, सगळी मिक्स भाजी.
पनीर मटर,
इकडे जिरा राईस होतोय. बरेच लोक आज जेवायला आहेत संध्याकाळी महाप्रसाद. वर्षी पण संगीत खुर्चीचा कार्यक्रम थेट इकडून दुसऱ्या ग्राउंड मध्ये केलेला आहे. महिला बसलेल्या आहेत. चला,
चालू करतायत काय?
हे चालू करा, चालू करा, चला.
जिंकल त्याला बक्षीस काय आहे? जिंकल त्याला बक्षीस काय आहे?
काय माहिती तुम्ही लोक आता काय देताय ते.
हा, लालच में तुम बैठे हो, बट क्या मिलेगा नहीं इधर. हे कुठला लालच नाही बसलेत, कुठला बक्षीस आहे? महिला मंडळ बक्षीस काय भेटणार आहे ते आधी सांगा. आम्ही काय नाही, आम्ही गुल गुल आणि फव देऊ, बस गुल आणि फव देऊ.
चालेल, ठीक आहे.
एक गडी कमी पडतोय, इकडे या.
ए कांबळे बस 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 थोडा.
चला चला, जो हरल त्याला सोन्याची सुपली भेटणार नाही. हॅलो, नाचायला पाहिजे प्रत्येकाने. धावा धावा धावा.
कोण 2 नंबर कोण?
12 आणि 16 लवकर जाऊन बसा.
धावा धावा.
कोण? अरे बापरे, शुभांगी चषक कांबळे या ठिकाणी विजेते आपल्या शिवप्रभा सोसायटीच्या संगीत खुर्चीच्या भव्य दिव्य अशा आयोजनाचे अशा या मोठ्या कार्यक्रमाचे विजेते झालेले आहेत ती श्रीमती शुभांगी चषक कांबळे. तुम्हाला सध्या भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर एक भलं मोठं गिफ्ट आपल्या सोसायटी मार्फत मिळणार आहे.
ए ए पण बक्षीस 2 नंबर वालेला आहे.
आणि आता सध्या 2 नंबरवाल्यांना बक्षीस श्री करोसे हे 101 रुपये देणार आहेत, त्यांनी त्यांचे स्वीकारावा.
प्रेरणा प्रेरणा सकपाळ.
प्रेरणा 101 रुपये लगेच घेऊन इकडे जमा करा.
इकडे इकडे वर्गणी जमा झाले.
इकडे येऊन लगेच पारितोषिक घेऊन जायचंय. प्रेरणा.
आमच्या टॅरेसवर मस्त जेवणाची जागा आहे, जेवणाचा आस्वाद घेतात इकडे. बाहेर कार्यक्रम असले ना की टॅरेसवरच जेवणाला वाढतो, ती पण आपली बैठी पद्धत मस्तपैकी. सगळ्यांना वाढून आता आम्ही जेवाय बसलो. 5-6 पंक्ती उठल्या, आया जेवून उठल्या. हा अरे हा काय वाढलास? काय बोरीवस आहे काय? या 4 दिवसात उपवास सोडतेस काय माझा?
तो भाजीवाला पुरीवाला काय तलतय का काय पुऱ्या?
हा बघ नुसता फलफलीत. इथं इथं पण टाक, इथं इथं. हा बस ओके.
पापड कुठे द्यायचा आता?
जेवायला या.
पापड पापड कुठे टाकायचं?
पापड पापड नको मला, द्या थोडासा द्या.
आईला मी पण बसू काय, मला मन होतं आता.
हा गुलाबजाम कुठं आहे?
पापड तुला देऊ काय?
मग संपले.
अजून तो वजीर झाला.
हा काय माहिती. जेवण वगैरे झालंय, आता परत आरतीला परत इकडे भजनाला सुरुवात आहे.
संगीत खुर्चीमध्ये विनर झालेले आहेत. वहिनी, काय भेटलेलं आहे तुम्हाला बघूया.
वहिनी, पला आता तुम्ही फक्त.
साडी पार्टी द्यायची आहे उद्या तुम्हाला. पैठणी भेटलेली आहे.
घड्याळाला लावायची पैठणी आहे.
अहो, घड्याळ लावायची पैठणी आहे. अहो, वड्या घड्याळ भेटलेला आहे वहिनीना. वहिनी
हे दाखवा जरा, दाखवा, लवकर उठा, टायमावर उठा.
लवकर उठा, टायमावर उठा. वा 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 वा. सकाळी लवकर उठण्यासाठी आहे तो. मिळून मिळून घड्याळ भेटलेला आहे मस्तपैकी.
त्यांचा बेडरूम मधला नुकत्याच सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार त्यांचा बेडरूम मधला घड्याळ बंद पडलाय.